नमस्कार मंडळी, मी सौ Shreyasi Karve. आज Maghi Chaturthi म्हणजे अर्थात Ganesh Jayanti आपण म्हणतो त्याला, त्यानिमित्ताने गणपतीविषयीची थोडी माहिती या ऑडिओमधनं आपण घेऊया. Ganpati Bappa मोरया भाग 1. गणपती हा शैव परिवारातील ही एक प्रमुख देवता. शरीर मानवाचं आणि शिर हत्तीचं असं याचं विचित्र स्वरूप. गणपतीला आपण शिवपरिवारातील आणि शिवपुत्र मानतो, परंतु अशी एक कल्पना आहे की शिव आणि गणेश या देवता एकरूपच होत्या. म्हणजे जो शिव तोच गणेश आणि जो गणेश तोच शिव. गणपती अथर्वशीर्षामध्ये त्वं ब्रह्मा त्वं विष्णू त्वं रुद्र असं म्हटलंच आहे. गणेश आणि शिव यांच्यातील साम्य आणि साधर्म्य सहज कळावं इतकं हे ठळक आहे. भालचंद्र, तृतीय नेत्र, नागभूषणे ही तीन शिवाची वैशिष्ट्य आणि ती तीन गणेश मूर्तीमध्ये पण आपल्याला आढळतात. गणेशाला भालचंद्रही म्हणतात. गजवंदनम अचिंत्यम या गणेशाच्या ध्यानलोकामध्ये त्याला त्रिनेत्र असंही म्हटलेलं आहे. त्याच्या कमरेभोवती नागबंध पण आहे. मुद्गल पुराणामध्ये गज शब्दाचा अर्थ दिला आहे तो असा की ग म्हणजे जो जेथे सर्वाचा लय होतो आणि ज म्हणजे ज्याच्यापासून सर्वांचा जन्म होतो, असे हे तत्व अर्थात गज म्हणजे ब्रह्माच असून ते गणेशाचं मस्तक आहे. गणपती हा गणांचा नायक आहे, दिशांचा पती आहे. त्याच्या परवानगीशिवाय इतर देवता कोणत्याही दिशेने येऊ शकत नाहीत. म्हणूनच कोणतेही मंगलकार्य किंवा कोणत्याही देवतेची पूजा करताना प्रथम गणपती पूजन करतात. समर्थ रामदासांनी तर गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा असं मंगलाचरण केलं आहे. त्याला नुसते गणेश किंवा नुसते गुणेश असं म्हटलेलं नाही. योगविद्येत गणपती जसा मूलाधार चक्रावर अधिष्ठित आहे तसा वाकविद्येमध्ये तो ओंकार रूप आहे. ओंकार हे सर्व शब्दांचं मूळ, म्हणून अकार तो ब्रह्म, उकार तो विष्णू, मकार महेश जाणीयेला, ओंकार प्रधान रूप गणेशाचे असं म्हणतात. असा हा ओंकार रूप गणेश या सगळ्या विश्वाचा आधार असून तोच करता, तोच धरता, तोच संवरता आहे. तो ज्याप्रमाणे विघ्नहर्ता आहे त्याप्रमाणे विघ्नकर्ताही आहे. दुष्टांच्या कार्यामध्ये संकट निर्माण करणं आणि सुष्टांच्या कार्यामध्ये येणाऱ्या संकटांचं हरण करणं असं दुहेरी काम या गणनायकाचं असल्यामुळे त्याला जगतामध्ये विशेष मान आहे.
गणेश हा ज्ञानविज्ञानमय आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश सगळा तोच आहे. म्हणूनच एकदंत गणपतीला आम्ही जाणतो, वक्रतुंड गणपतीचं आम्ही ध्यान करतो, तोच आम्हाला प्रेरणा देतो. कलौ चंडौ चंडी विनायको असं म्हणतात. म्हणजे या कलियुगामध्ये अन्य देवतांपेक्षा चंडी आणि गणपती ही दैवतेच जास्त फलदायी होतात. म्हणूनच भारतात विशेष करून महाराष्ट्रात गणपतीची अनेक प्रकारे उपासना केली जाते. ग्रहबाधा, रोगबाधा, विघ्नबाधा इत्यादी दूर होण्यासाठी, मनोकामना पूर्ण होण्यासाठी संकष्टीचे हे व्रत आपण करतो. विनायकाची पूजा करतो. अथर्वशीर्षाची सहस्त्र आवर्तनं करतो. लक्ष दुर्वा वाहतो तर कोणी लक्ष जप करतात. चतुर्थी ही गणेशाची आवडती तिथी. शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायकी चतुर्थी म्हणतात आणि वद्य पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतात. Ganesh Chaturthi ही भाद्रपद शुक्ल पक्षातील तिथी गणेशाच्या उपासनेमधील प्रमुख तिथी असं मानतात. गणपतीचा वर्ण लाल आहे, आपणा सर्वांनाच माहीत आहे. त्याच्या पूजेमध्ये लाल वस्त्र, लाल फूल, रक्तचंदन इत्यादी वापरतात. त्यांच्या लाल रंगामुळे वातावरणातील गणपतीची पवित्र मूर्तीकडे जास्त प्रमाणात आकृष्ट होतात. मुद्गल पुराणानुसार गणपतीने आपल्यासारखे व्हावे म्हणून रक्तवर्णानंसुद्धा कठोर तप केलं आणि कृपावंत होऊन गणपतीने त्या वर्णाचा स्वीकार केला. दुर्गा, शमी, मंदार या तीनही वनस्पती गणेशाला प्रिय आहेत. त्यातील दुर्वा ही साक्षात ब्रह्मदेवाच्या शरीरातून निर्माण झालेली एक सुंदर अशी देवता आहे. पुढे तिने तप केलं आणि ती गणेशाला प्रिय झाली. मंदार वृक्षाच्या मुळाशी गणपती मूर्तीची स्थापना करतात. हा मंदार गणेश भक्तांना लवकर प्रसन्न होतो अशी समजूत आहे. गणपती या नामाचा पहिला उच्चार ऋग्वेदातील ब्रह्मसूक्तामधील द्वितीय मंडळात झाला. महर्षी गृत्समद हे ब्रह्मणस्पती सूक्ताचे कर्ते. त्यामध्ये त्यांनी एक विचार असा मांडला की गणेश देवता ही जनसमुदायाची देवता आहे, राष्ट्राची देवता आहे, व्यक्तीच्या आणि सृष्टीच्या विकासाची देवता आहे. या गणेशासंबंधीची आणखी थोडी माहिती पाहूया उद्याच्या भागात.